नमस्कार मंडळी, आजपासून आपण दिवाळी फराळ करायला सुरुवात करूया. बघा, पहिला पदार्थ म्हणजे हे चिरोटे. दिसायला जरी कठीण असले तरी बनवायला अगदी सोपे. कसे, चला बघूया. 1.5 कप मैदा घेऊया, त्याच्यात पाव चमचा मीठ आणि 2 चमचे साजूक तूप घालून छान आपल्याला हे एकजीव करायचं आहे. गरजेनुसार पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ 20-25 मिनिटं आराम करायला ठेवून द्यायचं आहे. 1 वाटी कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे घट्ट साजूक तूप हे एकदम मिक्स करून त्याची छान अशी क्रीम करून घ्यायची आहे. जे आपण पीठ मळलं होतं त्याचे आपल्याला लाटा करून घ्यायच्या आहेत, पण लाटी लाटताना ह्याच्यामध्ये जराही पीठ किंवा तेल वापरायचं नाही आहे. लाटी छान पातळ अशी पोळी लाटल्याच्या नंतर पोळी त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवरची पेस्ट म्हणजेच आपला साठा असे 4-5 पदर आपल्याला घालून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर छान असा आपण त्याचा रोल करूया आणि बारीक बारीक असे पेढे कापून घेऊया. पेढे कापून झाल्याच्या नंतर मैद्यामध्ये घोळवून छान अशी पुरीसारखी आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. ही लाटी पुरी इतपत जाड असली पाहिजे, जास्त पातळ लाटू नका, नाहीतर लेअर सुटणार नाहीत. तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला पदर सुटेपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. छान असे तळल्याच्या नंतर बघा कसली लाट्यांवरती हे पदर आलेले आहेत आणि गरम असताना त्याच्यावरती आपल्याला पिठी साखर भुरभुरून घ्यायची आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चला आता जाऊया दुसरा, म्हणजे बघायला एवढी कठीण वाटणारी रेसिपी आपण अगदी सोप्या पद्धतीत बनवून घेऊया. कसले भारी झालेत बघा. यासाठी मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठलाही जाड तांदूळ घेतलात तरी चालेल, पण रेशनच्या तांदळाचे हे खूप छान असे अनारसे होतात. ह्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि 4 दिवस याला भिजत ठेवलेला आहे. 4 दिवस आपण जेव्हा भिजत ठेवतो तेव्हा रोज ह्याचं पाणी काढायचं आहे आणि नवीन पाणी घालायचं आहे, म्हणजेच आपल्या तांदळाला वास येत नाही. आणि आपण चाळणीत आता याला नितळत ठेवायचं आहे, पूर्ण सुकू द्यायचं नाही, थोडासा ओलसर असेल तेव्हाच आपल्याला हे तांदूळ मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. बारीक चाळणी घ्यायची आहे आणि आपल्याला पीठ हे छान असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे तांदळाचे तुकडे वगैरे राहिले असतील तर ते निघून जातात. आता मस्त असं एकदम परफेक्ट प्रमाणात आपण मेजरमेंट करून घेऊया, म्हणजे कसे अनारसे हे छान असे खुसखुशीत होतील. ह्यासाठी वाटीने 4 वाट्या आपण पीठ घेतलेलं आहे तांदळाचं आणि गूळ घेतलेला आहे 2 वाटी. म्हणजेच काय तर एकदम सोपं प्रमाण, म्हणजेच अर्धा किलो तांदूळ असेल तर पाव किलो गूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हे एकजीव करायचं आहे. जास्त मेहनत करायची नाही. हे एकत्र केलं की आपण पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून हे आपण एकजीव करूया, म्हणजे जास्त मेहनत करावी लागणार नाही. बघा छान गूळ आणि तांदळाचं पीठ हे एकजीव झालेलं आहे. आता पीठ मळूया आणि छान असे गोळे करून घेऊया.
हे गोळे आपण झाकण असलेल्या डब्यामध्ये ठेवायचे आहेत 2 दिवस मुरवत. 2 दिवस छान मुरल्याच्या नंतर अनारसे एकदम छान असे जाळीदार होतात. बघा पेढा किती छान झालेला आहे. पेपरावरती खसखस घ्यायची आहे आणि 2 बोटांनी आपल्याला हे अनारसे छान असे थापून घ्यायचे आहेत. तेल अगदी स्लो एकदम मीडियम गरम करायचं आहे आणि हे छान एक एक करून अनारसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कशी वाटली रेसिपी आणि पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल नक्की सांगा.